शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या रोजच्या आहारात कांदा हा अपरिहार्य घटक आहे. किंबहुना कांद्याविना अन्न ही कल्पनाच अशक्य आहे. म्हणूनच महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन घेतलं जातं. अर्थातच हा वेगवेगळ्या जिल्ह्यातील कांदा याची खास वैशिष्ट्ये आहेत. आपल्याकडे अलिबाग हा असा एक जिल्हा आहे जिथे पांढऱ्या कांद्याचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जातं. हा जो पांढरा कांदा आहे तो आहाराच्या आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असा घटक आहे. याच पांढऱ्या कांद्याला भौगोलिक मानांकन देखील मिळालेलं आहे. हे भौगोलिक मानांकन म्हणजे नेमकं काय, त्याचे फायदे काय आहेत, याच विषयासंदर्भात आपल्याला आजच्या कार्यक्रमात जाणून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी आजच्या कार्यक्रमात आपण विषयाचं आयोजन केलेलं आहे, अलिबाग येथील पांढरा कांदा भौगोलिक मानांकन. आजच्या कार्यक्रमात आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी ज्या मान्यवरांना आपण आमंत्रित केलेलं आहे, सुरुवातीला मी त्यांचा परिचय करून देतो. आपल्याकडे आलेले आहेत doctor Jitendra Kadam sir. Kadam sir, तुमचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर कदम सर हे काढणी पश्चात तंत्रज्ञान आणि व्यवस्थापन पदव्युत्तर संस्था रोहा येथे प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत आणि ते आपल्याला या विषयाच्या अनुषंगाने सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत. कदम सर, तुमचं पुन्हा एकदा कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत. आपला आजचा विषय जो आहे अलिबाग येथील पांढरा कांदा भौगोलिक मानांकन. आपल्याकडे वेगवेगळे जिल्हे आहेत, या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा कांदा, या कांद्याचं उत्पादन घेतलं जातं.
बरोबर.
परंतु अलिबागमध्ये मोठ्या प्रमाणात पांढरा कांदा, या पांढऱ्या कांद्याचं उत्पादन होतं. मुळात या पांढऱ्या कांद्याला मानांकन मिळालेलं आहे. मानांकन म्हणजे नेमकं काय?
आता आपण जसं म्हटलात की आपल्या वेगवेगळ्या भा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये कांदा पिकवला जातो. जसं लोणंदचा कांदा आहे किंवा नाशिकचा कांदा आहे.
हं. हं.
तर ह्या वेगवेगळ्या भागातून जो कांदा येतो किंवा अकोला परिसरामध्ये पांढरा कांदा घेतला जातो.
हं.
तर हे जे कांदे आहेत हे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या रंगाचे कांदे आहेत.
बरं.
परंतु तिथल्या भौगोलिक स्थानानुसार किंवा तिथल्या एखाद्या उत्पादनामध्ये जे विशिष्ट गुणधर्म आहे त्या गुणधर्मानुसार त्या कांद्यांची चव ही ठरली जाते.
हं.
आणि असंच अलिबागचा जो पांढरा कांदा जो आहे हा प्रसिद्ध आहे, म्हणजे अगदी परंपरापासून परंपरागत तिथं लागवड केली जाते आणि तिथला इतर कांदे आपण बघतो की ते सर्व तिखट आहेत, परंतु या कांद्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा कांदा गोड आहे, चवीला गोड आहे.
बर
म्हणजे ज्यावेळेस आपण खातो किंवा कांदा कापल्यानंतर आपल्या डोळ्यातून अश्रू येतात, परंतु हा कांदा कितीही कांदे कापले तरी त्याच्यातून अश्रू येत नाहीत. म्हणजे हा एक विशिष्टपणा गोड चवीचा कांदा म्हणून त्याला भौगोलिक मानांकन असं मिळालेलं आहे. आणि हे जे भौगोलिक मानांकन म्हणजे आपल्याकडे जी बौद्धिक संपदा कायदा आहे, ह्या बौद्धिक संपदा कायद्याच्या अंतर्गत तिथल्या विशिष्ट भौगोलिक स्थानाचं जे शेतकरी ते प्रोड्यूस करतात किंवा त्या स्थानामध्ये उत्पादित करतात त्या मालाला एक प्रोटेक्शन आणि जगाभर त्याची ओळख निर्माण करून देण्याचं काम म्हणजे हे भौगोलिक मानांकन आहे. आणि त्या वापरकर्ते जे शेतकरी आहेत त्यांना एक चिन्ह दिलं जातं आणि त्या चिन्हाच्या माध्यमातून मग त्यांची ओळख जी आहे ती जागतिक बाजारपेठेमध्ये होते.
बर थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल की चवीने गोड असलेला आणि आहाराच्या आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असलेला असा हा पांढरा कांदा आहे आणि या कांद्याला भौगोलिक मानांकन मिळालेलं आहे.
बरोबर बरोबर.
परंतु या भौगोलिक मानांकनाचे सर फायदे काय आहेत?
तर सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे दोन्ही बाजूने आहे, एक ग्राहकांच्या बाजूने आहे आणि शेतकऱ्यांच्या बाजूने आहे.
बर
शेतकऱ्यांच्या बाजूने म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे की त्यांची जागतिक बाजारपेठेमध्ये त्यांची ओळख होणार आहे. आपण परंपरागत अगदी म्हणतो की देवगडचा हापूस किंवा अलिबागचा पांढरा कांदा, तर हे जे आहे हे आपल्या मर्यादित महाराष्ट्रापुरतं आहे. परंतु जागतिक बाजारपेठेमध्ये ज्यावेळेस आपल्याला चिन्ह मिळेल किंवा एक भौगोलिक प्रमाणपत्र मिळेल, त्या प्रमाणपत्रानुसार आणि चिन्हानुसार त्याची जागतिक बाजारपेठेमध्ये ओळख होईल. त्यामुळे निर्यातीला वाव होईल आणि शेतकऱ्यांना जे काही आता पैसे मिळतात त्याच्यापेक्षा चांगला भाव त्यांच्या मालाला मिळू शकतो. हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने फायदा झाला. ग्राहकांच्या बाबतीत की जी काही फसवणूक होते, म्हणजे आपल्याला वाटतं की पा सर्वच पांढरे कांदे हे चवीने गोड असतील, पण तसं नाही आहे की अलिबाग येथील ज्या जमिनीमध्ये तो पिकवला जातो तिथल्या पिकवलेल्या जमिनीमध्येच तो फक्त त्याची चव जी आहे ती गोड येते. इतर ठिकाणी तोच कांदा जर त्याचं बियाणं नेलं आणि दुसऱ्या ठिकाणी जर लावलं तर त्याची चव गोड येत नाही, त्याच्या चवीमध्ये फरक पडतो.
बर
मग हे तिथली जी भौगोलिक परिस्थिती आहे, मग त्याला जर आपण परंपरा जर बघितली तर त्याला परंपरा आहे, त्याचबरोबर त्याचा इतिहासही आहे आणि एक शास्त्रीय दृष्टिकोनातून मग त्याच्यामध्ये काय आहे हे पृथक्करण करून मग त्याला हे भौगोलिक मानांकन जे आहे ते दिलं जातं. आणि त्याचा फायदा मग ग्राहकांच्यासाठी असा होतो की जर त्याचं जे काही चिन्ह आहे ते चिन्ह जे दिलं जातं ते फक्त त्या वापरकर्त्यांना, म्हणजे तिथले जे काही भौगोलिक स्थानामधले जे शेतकरी आहेत त्यांनाच फक्त ते चिन्ह दिलं जातं. त्यासाठी आपण अलिबाग पांढरा कांदा उत्पादक संघ तयार केलेला आहे आणि त्या संघाच्या मार्फत तिथले जे सर्व शेतकरी आहेत हे त्यांच्या शेतकऱ्यांची नोंदणी त्याच्यामध्ये केलेली आहे आणि त्यांनाच फक्त हे चिन्ह वापरण्याचा अधिकार आहे. मग आपण ते चिन्ह पाहून तो जो कांदा आहे तो कांदा आपण परचेस करू शकतो किंवा ग्राहक तो विकत घेऊ शकतो. परंतु त्याच्या चिन्हाच्या व्यतिरिक्त जर इतर पांढरा कांदा असेल तर तो मान्यता प्राप्त नाही किंवा त्याला भौगोलिक मानांकन नाही, तर त्यामुळे तो इतर भागामध्ये पिकवलेला आहे असं ते समजू शकतो. म्हणजे हा दोन्ही बाजूनी फायदा होऊ शकतो, ग्राहकाला आणि शेतकऱ्यालाही.
शेतकऱ्यांना आणि ग्राहकांना दोन्हींना फायदा होणारा असा हा अलिबागचा पांढरा कांदा आहे.
बरोबर.
सर, आपल्याकडे मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कांद्याचं उत्पादन घेतलं जातं.
हो.
कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या कांद्याचं उत्पादन घेतलं जातं सर?
आता भारतामध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास चाळीस टक्क्यापेक्षा जास्त क्षेत्र एकट्या महाराष्ट्रामध्ये आहे.
बर.
आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर नाशिक आहे, अहमदनगर आहे, सोलापूर आहे, पुणे आहे. या भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कांद्याचं पीक जे आहे ते कांद्याचं पीक घेतलं जातं. आपण म्हणतो नाशिक रेड किंवा नाशिकचा कांदा हे नाशिकवरून नाव पडलेलं आहे. सातारा भागामध्येही काही कांदा घेतला जातो, लोणंद परिसरामध्ये तिथलाही पी गुलाबी रंगाचा कांदा आहे. असे वेगवेगळ्या ठिकाणी हे जे कांदे आहेत हे कांद्याचं क्षेत्र महाराष्ट्रामध्ये विखुरलेलं आहे.
बरं, आता पांढरा कांदा जो आहे हा खास अलिबागमध्ये पिकवला जातो. या अलिबागचं भौगोलिक दृष्टिकोनातून सर काय वैशिष्ट्य आहे?
अलिबागचं वैशिष्ट्य असं आहे की हा फक्त रब्बी हंगामामध्ये घेतला जातो.
बर
कोकणामध्ये तर पाऊस जास्त पडतो आणि पाऊस संपल्यानंतर पा पावसाळ्यामध्ये भात पीक हे प्रमुख पीक आहे कोकणचं. आणि त्याच्यानंतर जो काही रेसिड्युअल मॉइश्चर राहतो म्हणजे त्यातलं जे काही पाणी जमिनीमध्ये साठलेलं आहे त्या पाण्यावरती हा जो पांढरा कांदा आहे हा पांढरा कांदा घेतला जातो. इतर पांढरा कांदा जो आहे हा चार महिन्याचं पीक आहे. हे दोन महिन्यामध्ये म्हणजे अगदी सत्तर ते नव्वद दिवसामध्ये हे जे पीक आहे हे काढणीस तयार होतं. आणि हे जे अलिबागचा पूर्ण तालुकाही त्याच्यामध्ये नाही, अलिबागमधले काही गावं आहेत जसे कार्ले आहे, वडगाव आहे, नेहुली आहे, खंडाळे आहे. ह्या गावांची जर भौगोलिक परिस्थिती जर बघितली तर त्यांच्या बाजूनी ज्या काही आपल्या सह्याद्रीचा पर्वत आहे आणि त्याच्या रांगा आहेत, या बाजूनी फक्त त्या गावाच्या बाजूनी हे वेढलेले आहेत. आणि अलिबागच्या समुद्रावरून जे काही खारेवारे वाहतं ह्या खारेवारे वाहून त्या पर्वताला थडकून ते परत रिटर्न समुद्राकडे जात असतं. तर त्या वाऱ्याच्या झोतावरती हा जो कांदा पिकवला जातो त्याच्यामध्ये ही गुणवत्तापूर्ण चव आहे. आणि दुसरं विशेषतः की जो कांद्याचा तिखटपणाचा आपला विषय चालला होता की तिखटपणा जो आहे हा त्याच्यामधला प्रामुख्याने जमिनीमध्ये सल्फर नावाचा घटक आहे त्याच्यावरती अवलंबून असतो. आणि ह्या भागाचं वैशिष्ट्य असं आहे की या भागातील जमिनीमध्ये सल्फर मूळतः कमी आहे आणि त्यामुळे मग हा कांद्यामधला जो काही तिखटपणा आहे तो तिखटपणा त्याच्यामध्ये कमी येतो.
हो,
तर ही जी भौगोलिक परिस्थिती आहे ही भौगोलिक परिस्थिती या कांद्याच्या उत्पादनासाठी आणि चवीसाठी प्रामुख्याने जबाबदार आहे किंवा उपयुक्त आहे.
म्हणजे सल्फर कमी असलेली जमीन आणि अनुकूल असं हवामान ही खास वैशिष्ट्य असल्यामुळे अलिबागमध्ये हा पांढरा कांदा जो आहे याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं.
हां, बरोबर. हं.
परंतु सर, जेव्हा पांढरा कांदा या पांढऱ्या कांद्याचं उत्पादन आपण घेतो त्याची लागवड नेमकी कशा प्रकारे केली जाते?
हं, हं. आता याच्यामध्ये लागवड जी आहे ती लागवड रोपं लावूनच केली जाते. जशी इतर कांद्याचे रोपं लावतात तसेच अलिबागच्या पांढऱ्या कांद्याचीही रोपं लावून लागवड केली जाते. आता हे जे आहे हे भात काढणीनंतर म्हणजे साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये या रोपांचं जे आहे ते किंवा कांद्याचं जे बियाणं आहे ते बियाणं गादी वाफ्यावरती रोपं तयार केली जातात. आणि ही जी रोपं पुनर्लागवडीस साधारणतः एक ते सव्वा महिन्यांनी तयार होतात, म्हणजे साधारणतः तीस ते पस्तीस दिवसांनी याची पुनर्लागवड करतात. म्हणजे पंधरा नोव्हेंबरपासून ते नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा इथं यांची पुनर्लागवड केली जाते आणि मग ती सपाट वाफ्यामध्ये केली जाते किंवा गादी वाफ्यावरती केली जाते.
आता त्यासाठी रोपं जी आहेत ही रोपं एक महिन्याची कमीत कमी असावी आणि त्याची उंची जी आहे ती साधारणतः दहा ते पंधरा सेंटीमीटर त्याची उंची असणं अपेक्षित आहे आणि त्याला दोन ते तीन कमीत कमी पानं असणं आणि त्याच्या खालच्या गाठी ज्या आहेत त्या गाठी तयार झालेल्या असणं अपेक्षित आहे. आणि मग हे जे गाठी आहेत, गाठी झालेली रोपं जी आहेत ही रोपं मग त्याची पुनर्लागवड केली जाते आणि पुनर्लागवडी करतेवेळी त्याचे शेंडे जे आहेत ते शेंडे कापले जातात. आणि विशेषतः हे जे शेतकरी आहेत हे सर्व जास्तीत जास्त सेंद्रिय पदार्थ वापरून कांदा जो आहे तो कांदा पिकवण्यावर त्यांचा भर असतो. त्यासाठी मग आम्ही शिफारस केलेली आहे की ट्रायकोडर्मा म्हणजे जे काही कांद्यावरती मर रोग येतो तो येऊ नये त्यासाठी आपण ह्या कांद्याची रोपं जी आहेत ह्या ट्रायकोडर्माच्या द्रावणामध्ये बुडवून मग त्याची जी काही पुनर्लागवड जी आहे ती पुनर्लागवड केली जाते आणि पुनर्लागवडीनंतर मग लगेच त्याला पाणी व्यवस्थापन वगैरे केलं जातं.
पण ही लागवड आणि पुनर्लागवड केल्यानंतर या रोपांची काळजी नेमकी कशी घ्यायची?
आता पु लागवड आणि पुनर्लागवड क कर करत असताना ज्यावेळेस शेत तयार करतात त्याच्यामध्ये सेंद्रिय खतांचा वापर करतात, त्याच्यामध्ये शेणखत आहे, गांडूळ खत आहे आणि विशेषतः हे जे अलिबागमधले जे शेतकरी आहेत हे सेंद्रिय खतावरती जास्त भर देतात. मग त्याच्यामध्ये शेणखतांचा वापर करणं किंवा पेंड सारखे खतं आहेत, लिंबोळी पेंड आहे, करंज पेंड आहे त्याचा वापर करणं. त्यामुळे काय होतं की जो कांद्यावरती जे काही साठवणुकीवरती परिणाम होणार आहे किंवा जो त्याच्या चवीमध्ये परिणाम होणार आहे हा फारसा होत नाही आणि चांगल्या पद्धतीचा कांदा जो आहे तो कांदा पिकवला जातो. त्याच्या हिवाळ्यानंतर म्हणजे पाऊस संपलेला असतो आणि त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन करणं खूप गरजेचं असतं आणि साधारणतः सात ते आठ दिवसाच्या अंतरानं हे जे शेतकरी आहेत हे शेतकरी पाणी देतात. मग ते सपाट वापा पद्धत पण वापरतात, काही गादी वाप्यावरती असेल तर ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करून हे पाणी व्यवस्थापन करतात. काही कीड किंवा रोग येऊ नये यासाठी लिंबोळी अर्क जसा आहे त्याचा फवारणी करत असतात की जेणेकरून जर जे काही रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव विशेषतः थंडीमध्ये थंडी सुरू झाली की होतो तर तो टाळण्यासाठी ह्या लिंबोळी अर्कचा वापर शेतकरी करत असतात की जास्तीत जास्त लोकांना सेंद्रिय पदार्थ वापरून रेसिड्यू फ्री कांदा कसा देता येईल याची काळजी घेतली जाते.
म्हणजे आपला नेहमीचा जो कांदा आहे, रब्बी हंगामात घेतला जाणारा कांदा, खरीप हंगामात घेतला जाणारा कांदा कांदा आणि रांगडा कांदा, या कांद्याच्या व्यतिरिक्त हा जो पांढरा कांदा आहे या पांढऱ्या कांदा कांद्याची लागवड करताना काही खास व्यवस्थापन केलं जातं का?
बरोबर. याच्यामध्ये व्यवस्थापन असं केलं जातं की हा कांदा दोन महिन्यामध्ये त्यांना काढायचा असतो, कारण दोन महिन्यामध्ये कांदा काढल्यानंतर त्याच्यानंतर त्याची जी प्रक्रिया आहे ती खूप महत्त्वाची आहे, कारण त्यांची पुढची प्रक्रिया ही युनिक आहे. म्हणजे दोन महिन्यानंतर जो कांदा काढला जातो त्याची परत वेणी बनवली जाते आणि ही वेणी बनवण्यासाठीचा जो कालावधी आहे त्यासाठीच कांद्याचं क्युरिंग केलं जातं. कांद्याचं क्युरिंग म्हणजे जी काही वेणी बनवली जाते ते कांद्याची जी पात आहे ती कांद्याची पात एक विशिष्ट मर्यादेपर्यंत सुकवली जाते. सुरुवातीला जर आपण पाहिलं की ते जी कांद्याची पात आहे त्या कांद्याच्या पातेमध्ये काढतेवेळी जवळपास नव्वद टक्केच्या पेक्षा जास्त पाण्याचा अंश असतो आणि तो जो आहे तो साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस अंशपर्यंत तो कमी करावा लागतो. त्याच्यापेक्षा जास्त कमी झाला तर ते वेणी विणता येत नाही. त्यामुळे तो एक कला आहे म्हणून आपण किंवा त्यांची एक खासियत आहे. शेतकऱ्यांना चांगला अंदाज आहे, ते काही तपासून बघत नाहीत पाणी किती कमी झालं, परंतु ते पाहून किती दिवस ठेवला पाहिजे, किती दिवस त्याचं क्युरिंग केलं पाहिजे, त्याला क्युरिंग असं म्हटलं जातं, ते ठरवतात आणि मग त्याची जी वेणी आहे ते वेणी बांधण्यासाठी घेत असतात. तर हे जे व्यवस्थापन आहे ह्या व्यवस्थापनासाठी बरोबर साठ ते सत्तर दिवस झाले की तो कांदा पूर्ण म्हणजे पात त्याची जाड झाली आहे की परिपक्व झाली हे ओळखतात आणि मग त्याची काढणी जी आहे ते काढणी करायला ते सुरुवात करतात. तर त्यासाठीचं जे व्यवस्थापन आहे हे व्यवस्थापन करत असताना त्याचं पाण्याचं नियोजन करणं, त्या पातीवरती कीड किंवा रोग न येणे ही काळजी घेऊन शेतकरी जे आहे ते व्यवस्थापन करतात.
कांदा लागवडीपासून कांदा काढणीपर्यंत जेव्हा तयार होतो, ही कांद्याची काढणी नेमकी कशी करतात सर?
कांद्याची काढणी म्हणजे मी सांगितलं की पुनर्लागवडीपासून साधारणतः सत्तर ते नव्वद दिवस पूर्ण झाले की कांद्याची काढणी करतात. आता कांद्याची काढणी केल्यानंतर सुरुवातीला कांदा जो आहे तो कांदा उपसून म्हणजे उपटून घेतला जातो आणि तो एक दिवस शेतामध्येच ठेवला जातो की त्याला जर माती वगैरे चिकटली असेल तर ती माती सहजासहजी निघून जाईल. तो कांदा का काढल्यानंतर एक दिवसानंतर मग तो शेतामध्येच एका विशिष्ट ठिकाणी जमीन सपाट केली जाते, त्याच्यावरती राख आणि थोडीशी बुरशीनाशक पावडर टाकली जाते की त्याच्यामध्ये त्यांना क्युरिंग करायचं असतं. आणि मग हा जो कांदा आहे हा कांदा पसरून ठेवला जातो आणि पसरताना म्हणजे पात सुकवण्यासाठी ठेवला जातो. तर पात सुकवताना ही काळजी घ्यावी लागते की तो जो कांद्याचा बल्ब आहे तो उघडा पडला नाही पाहिजे, कारण तो जर सूर्यप्रकाशाला उघडा पडला तर तो पांढरा कांदा हिरवा होतो, कारण त्याच्यामध्ये क्लोरोफिल सिंथेसिस जे आहे ते सुरू होतं आणि त्यामुळे तो उघडा पडणार नाही. म्हणजे ह्या कांद्याची पात जी आहे ती दुसऱ्या कांद्यांना झाकेल अशा पद्धतीने कांदे जे आहेत ते कांदे रचले जातात आणि त्याचं क्युरिंग जे आहे आणि हा जो थर आहे हा साधारणतः तीन ते चार इंचाचा थर दिला जातो आणि तीन ते चार इंचाचा थर देऊन त्याचं क्युरिंग हे साधारणतः आठ ते दहा दिवस हे केलं जातं आणि आठ ते दहा दिवसानंतर मग त्याचे वेण्या ज्या आहेत ते वेण्या विणण्यासाठी तो घेतला जातो.
सर, कांदा हा नाशिवंत पदार्थ आहे.
बरोबर,
ठराविक कालावधीनंतर लगेच सडण्याची प्रक्रिया सुरू होते.
हो.
हा कांदा टिकवण्यासाठी त्याची साठवणूक नेमकी कशी करतात?
आता हे हा जो आहे हा कांद्याचा युनिकनेस म्हणजे वैशिष्ट्यपूर्णच आहे की कांद्याची वेणी विणली जाते. आता ही वेणी विणल्यानंतर आपण इतर कांदे पाहिले तर ते कांदा चाळ आहे त्याच्यामध्ये साठवले जातात किंवा कोल्ड स्टोरेजमध्ये साठवले जातात, परंतु हे जे कांदे आहेत हे कांदे असे आहेत की हे वेणी विणतात आणि वेणी ज्या आहेत ह्या वेणी हवेशीर ठिकाणी त्या टांगून ठेवल्या जातात.
बर
मग कोण बांबूच्या काठीवरती ठेवलं जातं किंवा ग शेतकऱ्यांच्याकडे जनरली छप्पर असतं, छप्पराच्या खाली बांबूच्या काट्या लावतात आणि त्याला अडकून ठेवले जातात आणि हवेशीर राहिल्यामुळे हे जे कांदे आहेत हे कांदे अगदी वर्षभर राहतात.
बर
म्हणजे अगदी अलिबाग वगैरे, अलिबाग तर प्रेक्षणीय स्थळ, पर्यटन स्थळ आहे आणि तिथं बरेच पर्यटक हे भेट देत असतात.
हो
आणि एकदा ती कांद्याची माळ घेतली, साधारणतः एक कांद्याची माळ साडेतीन ते चार किलोची असते, ती माळ जर घेतली तर ते वर्षभर त्याच्यातले एक एक कांदा ते खाऊ शकतात. आणि मुख्यतः हा कांदा जो आहे हा आपण टेबल पर्पजसाठी किंवा कच्चा खाण्यासाठी वापरला जातो. भाजीसाठी जो आहे तो तिखट कांदा वापरला जातो किंवा आपण फोडणी देण्यासाठी वगैरे वापरतो. तर हा कांदा आपण सॅलड म्हणून कच्चा खाऊ शकतो. तर त्यासाठी हा वर्षभर कांदा आपण जर घरी टांगून ठेवली ती वेणी तर वापरू शकतो.
आपल्या महाराष्ट्रामध्ये रब्बी हंगाम असेल, खरीप हंगाम असेल किंवा रांगडा कांदा जो घेतला जातो याची खास वैशिष्ट्ये आहेत. त्यांच्या तुलनेत हा जो अलिबागचा पांढरा कांदा आहे याची काय खास वैशिष्ट्ये सांगता येतील?
आता युनिकनेस जर म्हटलं आपण म्हणजे जे भौगोलिक मानांकन जे मिळ मिळालेलं आहे या कांद्याला की त्याच्यामध्ये पहिला महत्त्वाचं आहे की कमी तिखटपणा आणि गोड चवीचा कांदा. दुसरं जे आहे तो हा जो तिखटपणा येतो हा पायरुविक ॲसिड नावाचं जे एक आम्ल आहे त्यामुळे येत असतो आणि पायरुविक ॲसिड हे या पांढऱ्या कांद्यामध्ये इतर कांद्याच्या तुलनेमध्ये खूप कमी आहे. तिसऱ्या महत्त्वाची बाब की क्युरसिटीन नावाचं जे अँटीऑक्सिडंट आहे ज्याला आपण रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे कांदा जे आपण खातो तर त्याच्यामध्ये याचं प्रमाण इतर पांढऱ्या कांद्याच्या तुलनेत खूप जास्त आहे. त्यामुळे हे क्युरसिटीनचं प्रमाण जास्त आहे, पायरुविक ॲसिडचं प्रमाण खूप कमी आहे आणि गोड चवीचा कांदा. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये प्रोटीन्स, फॅट्स आणि तंतुमय पदार्थ याचंही प्रमाण इतर पांढऱ्या कांद्याच्या तुलनेपेक्षा जास्त आहे. म्हणजे अगदी दोन महिन्यामध्ये जरी कांदा निघत असला तरी हे सर्व जे घटक आहेत हे घटक अत्यंत चांगल्या प्रमाणामध्ये या कांद्यामध्ये असल्यामुळे विशेषतः जसं आपण म्हणू की क्युरसिटीनमुळे त्याला औषधी गुणधर्मसुद्धा आहे आणि कच्चा आपण सॅलडमध्ये खाऊ शकतो.
हो,
त्यामुळे या कांद्याचे हे जे गुणवैशिष्ट्य आहेत त्यामुळे त्याला भौगोलिक मानांकन जे आहे ते भौगोलिक मानांकन प्राप्त झालेलं आहे.
औषधी गुणधर्म असलेला असा हा जो पांढरा कांदा आहे याची खास वैशिष्ट्ये आत्ता आपण सांगितली, परंतु हेच या कांद्याचं वेगळेपण जपण्यासाठी नेमके काय प्रयत्न सुरू आहेत?
आता तसं जर पाहिलं तर कांदा जे आहे, कांदा पीक जे आहे ते परपरागी भावनानं त्याचं बियाणं तयार होतं. म्हणजे जर इतर कांदे जर आपण पेरले आणि त्याचं जर बियाणं जे आहे ते बियाणं प्रामुख्यानं द्विहंगामी पीक आहे. तर पहिल्या वर्षी जे आहे ते कांदे बियाणं पेरून कांदे तयार करतात आणि दुसऱ्या वर्षी कांदे लावून मग त्याचे बोंड तयार करून त्याच्यापासून बियाणं तयार करतात. आता याच्यामध्ये काय होतं की जर हे परपरागी भवनानं जर कांद्याचं बियाणं तयार होत असेल आणि इतर कोणत्याही जातीचा कांदा जर त्या शेतामध्ये असेल किंवा त्या आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये जर असेल तर त्या फुलांचे पुकेसर दुसऱ्या फुलावरती पडून त्याच्यामध्ये क्रॉस पॉलिनेशन होऊन कांद्याची चव किंवा कांद्याचे प्रकार बदलण्याची शक्यता असते. तर त्यासाठी हे जे शेतकरी आहेत हे शेतकरी गटानं खूप चांगला असं बाहेरचा एकतर म्हणजे बाहेरच्या कांद्याचं बियाणं ते अजिबात आणत नाहीत. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे त्यांचं जे स्वतःचं पिढीजात जे बियाणं आलेलं आहे ते पिढीजात बियाणं वापरूनच ते जे काही बियाणं आहे ते बियाणं कां तयार करत असतात. आणि कांदे तयार करत असताना त्याच्या आयसोलेशन डिस्टन्स आपण म्हणतो की एका शेतापासून दुसऱ्या शेतापर्यंत जे आयसोलेशन डिस्टन्स आहे हे आठशे मीटरपर्यंत असावं असं आम्ही शास्त्रीय दृष्टिकोनातून सांगतो. तर तेवढं ते मेंटेन करतात की जेणेकरून या कांद्याचे पुंकेसर आहेत किंवा पराग आहेत हे दुसऱ्या कांद्यावरती पडणार नाहीत आणि त्यामुळे त्यांच्या प्रत्येकाचं जे काही वैशिष्ट्यपूर्ण बियाणं आहे ह्या बियाण्याचं उत्पादन ते स्वतः घेतात, ते बियाणं स्वतः तयार करतात, स्वतः त्याचं पुनर्लागवड किंवा रोपं तयार करतात आणि त्याचं बीजोत्पादनसुद्धा ते स्वतः घेतात.
हो,
त्यामुळे ही जी काळजी आहे ही त्या भौगोलिक क्षेत्रातल्या शेतकऱ्यांनी म्हणजे अगदी परंपरागत घेतलेली आहे. त्यामुळे ते हा जो अलिबागचा पांढरा कांद्याची चव आणि गुणवत्ता जी आहे ती अजूनही टिकून आहे.
बरोबर सर. आत्ता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांद्याचं विपणन. हे विपणन नेमकं कशा प्रकारे केलं जातं?
बरोबर. आता कांद्याचं विपणन जे आहे हे आत्तापर्यंत जे आहे ते मी सांगितल्याप्रमाणे जे काही अलिबागमधले शेतकरी आहेत हे तिथं येणारे पर्यटक यांना प्रामुख्याने विकत होते, परंतु आता भौगोलिक मानांकन मिळाल्यामुळं या शेतकऱ्यांना आता एक जागतिक बाजारपेठ ओपन झालेली आहे आणि अगदी वेगवेगळ्या मॉलमध्ये विशेषतः का काही शेतकऱ्यांचे असेही फोन आले की अगदी कलकत्त्याच्या मॉलमध्ये सुद्धा हे कांद्याची माळ लटकवलेली तुम्हाला दिसेल.
बरोबर.
म्हणजे तिथंपर्यंत आपला कांदा या संपूर्ण भारतभर या, या कांद्याची मागणी वाढलेली आहे. आणि दुसरं की जागतिक बाजारपेठेमध्ये याची मागणी वाढल्यामुळं निर्यातसुद्धा चांगल्या पद्धतीने या कांद्याची होऊ शकते. तर तशा या शेतकऱ्यांना जे काही गुणवत्ता आहे या गुणवत्तेच्या आधारावरती निर्यातीला सुद्धा मोठी वाव आहे आणि सध्या तर भारतीय बाजारपेठेमध्ये सुद्धा याची मोठी मागणी वाढलेली आहे.
सर, अगदी शेवटी जाता जाता दापोलीच्या कृषी विद्यापीठाच्या मार्फत हा जो पांढरा कांदा आहे, या पांढऱ्या कांद्याचं खास वैशिष्ट्य लक्षात घेऊनच त्याच्यामध्ये नवीन काय संशोधन सुरू आहे?
आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंज आहे की यांचं जे काही बीजोत्पादन जे आहे हे बीजोत्पादन रिस्ट्रिक्टेड करून जास्त क्षेत्र निर्माण करणं, कारण आता कांद्याची मागणी वाढते आणि तेवढा कांदा हे शेतकरी पुरवू शकत नाहीत. तर त्यासाठी या कांद्याची गुणवत्ता कशी जपली जाईल या दृष्टीनं आमच्या दापोली कृषी विद्यापीठाच्या मार्फत प्रयत्न सुरू आहेत. तसंच याचं बीजोत्पादन तिथल्याच क्षेत्रावरती म्हणजे तिथलं तालुका कृषी अधिकारी असेल अलिबाग यांच्या प्रक्षेत्रावरती आम्ही पुढील वर्षी बीजोत्पादनाचं नियोजन करतो आहोत की जेणेकरून तिथं मर्यादित क्षेत्रावरती आपण याचं बीजोत्पादन करून तिथल्या शेतकऱ्यांना ते जे बियाणं आहे ते बियाणं पुरवलं जाणार आहे.
सर, आपण कार्यक्रमात सहभागी झालात, या विषयाच्या अनुषंगाने आमच्या शेतकरी बांधवांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.